सुद्धा चांगल्या पद्धतीने चालू राहू दे आणि तुम्ही संचालक आहात त्या ग्राफिकचे, तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आणि त्यांच्याकडनं श्यामसाठी जर श्यामची फिफ्टी झाली, पन्नास धावा जर श्यामच्या झाल्या तर पाचशे रुपये कॅश प्राईज लगेचच ऑनलाईन ते टाकतील, परंतु इथे फिफ्टी सुद्धा करणं गरजेचं आहे. ओ my God, आजवर एकही असा चेंडू त्यांनी मारलेला नाही. मैदानाच्या बाहेर जय फोटोग्राफिकचे संचालक जय ससाने अर्थात जयराम ससाने पाचशे रुपये पाठवून द्यायच्या बॅटवरती करायची आहे, श्याम बॅटवर करायची आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. या बॅटिंगसाठी बॅटिंग आवडली असेल तर दुसरी फिफ्टी स्पर्धेच्या अंतर्गत सोळा बॉल मध्ये पन्नास धावा, चोपन्न धावांची एक सार्थक पारी इथे पहिले मिळाली आहे. नो फुल टॉस होता, लो फुल टॉस होता, नो चेंडू, नो चेंडू. सत्ता आलाय, सत्ता आलाय यावेळेला, सत्ता आलाय आता यावेळेला राजीव भाऊला टीम क्रिकेट संघासाठी आपण पाहू शकाल. नो बॉल आहे ना? ओके येस सर, नो चेंडू आहे, नो चेंडू आहे, नो चेंडू आहे, फ्री बॉल असेल. दिलीप अप्पा हगवणे आणि दशरथ अप्पा धोंडगे यांच्याकडनं हॅट्रिक षटकारासाठी पाचशे पाचशेचं कॅश प्राईज आहे आणि पांडू भाऊ वेनकोळी यांच्याकडनं सुद्धा पाचशे रुपयाचं कॅश प्राईज आहे. पुन्हा एकदा त्यावरती सुद्धा बॉलर बाद, बॉलर बाद, बॉलर बाद. येस तर इथे आपण दोन बिमर, चला बॉलर बदली करायचंय. पाचशे पाचशे रुपये पांडू भाऊ बेनकोळी तुमच्याकडनं सुद्धा पाचशे होते, त्यानंतर दौलबाप्पा आगावणे यांच्याकडनं सुद्धा होते आणि दशरथप्पा धोंडगे यांच्याकडनं सुद्धा होते. येस सर, बाळूभाऊ गारे साहेब सुद्धा या स्पर्धेला जोडले गेले, त्यांचे कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बाळूभाऊ गारे साहेब तुम्ही जोडलात या स्पर्धेच्या अंतर्गत, तर तुमचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर निश्चितच पंधराशे रुपयाचं कॅश प्राईज श्यामसाठी उपलब्ध झालेलं आहे. तीन षटकारांसाठी हे पारितोषिक लावलं गेलं होतं आणि हे पारितोषिक इथे दिलं जाणार आहे. ऑनलाईन पैसे येतील बरं का.
अजून एकदा नो चेंडू आहे, बिमर बॉल याने सुद्धा टाकला बिमर चेंडू आणि तो सुद्धा षटकार आलाय. आज मला वाटतं शतकाच्या पुढे चाललाय की काय. दशरथ अप्पा धोंडगे यांच्या वतीनं कुशल अप्पा धोंडगे, कुशल भाऊ धोंडगे यांच्या माध्यमातून पाचशे रुपये ऑनलाईन आलेले आहेत. ओके, अगदी स्कोर कार्ड आता जोडले गेलेला आहे. हा, सत्याऐंशी धावा एंटर झाली आहे स्कोर कार्डला आणि हा बॉल इथे चांगला पाहायला मिळतोय. कॅश प्राईज लागू झालेला आहे. कॅश प्राईज इथे प्राप्त झालेला आहे श्यामला. तब्बल दोन हजाराचा कॅश प्राईज आलेला आहे त्याला आता. ओ बैठक शॉट, बैठक शॉट इथे पाहायला मिळतोय. त्यावरती सुद्धा आक्रमण झालंय. माय गॉड, काय बॅटिंग केली जाते, काय जबरदस्त बॅटिंग इथे पाहायला मिळते. ओके, जबरदस्त बॅटिंग इथे पाहायला मिळते आजच्या दिवसामध्ये. खऱ्या अर्थानं सगळ्या गोलंदाजांचा गर्दनकाळ ठरणारा बॅट्समन आज या मैदानावरती आज तापलाय, बॅटिंग तापली. चांशी गावचे विद्यमान सरपंच आदरणीय युवराज भाऊ कचरे साहेबांचा सुद्धा इथे शुभ सन्मान झालेला आहे. व्यवस्थापन समितीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. दोस्ती दुनियातील राजा माणूस, क्रिकेट रसिकांच्या गळ्यातला ताईत, राजकीय क्षेत्र असो किंवा क्रिकेटचं क्षेत्र असो, सातत्याने मदतीला धावणारे युवराज कचरे साहेब यांचा इथे शुभागमन झालेला आहे. व्यवस्थापन समितीच्या वतीनं या स्पर्धेच्या अंतर्गत त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अजून एकदा आडव्या बॅटनं फ्लाय केलेला फटका, अगदी तिकडे क्षेत्ररक्षक येतील बॉलवरती. फंबल फिल्डिंग पाहिलं मिळते. दुसऱ्या धावेसाठी रवाना झाले बॅटर आणि पाहता पाहता दोन धावा कंप्लीट झाली. धावसंख्या आता मोजता येऊ मोजता येणं इतकी झालेली आहे. आज धावसंख्या मोजता येणं इतकी झालेली आहे. धावफलकावरती सत्त्याण्णव धावा. ट्रिपल आकडा पाहायला मिळेल का? शेवटचा बॉल बाकी आहे. ट्रिपल आकडा पाहायला मिळेल का? श्याम not out राहील का? ट्रिपल आकडा सुद्धा पाहायला मिळेल आणि not out सुद्धा राहील का? ट्रिपल आकडा नाही पाहू शकत आणि विकेट सुद्धा गमावली जाते. शेवटच्या बॉलवरती विकेट आळ्या होऊन जाऊ दे खेळाडूसाठी. सत्त्याण्णव धावा बनल्या गेल्या. चोवीस बॉल ब्याऐंशी धावांची वादळी खेळी राहिली आहे. चोवीस बॉल एकट्याने.
श्याम इकडे यायचं, श्याम यायचं आणि लगेच जायचं.